नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण चाललो आता बाहेरगावी सकाळीच पायट अशा ठिकाणी चाललो जिथे आपल्या शरीरातली कोणती नस दबलेली असेल, कोणाला काही त्रास असेल, तिथे लेपद्वारे दुरुस्त केला जाते आणि 100% आराम पडते. शेतकरी मित्रांनो, पाठीमधली L4 L5 L4 L6 अशी काही जे काही नस दबली असेल, हात तुटला असेल, हड्डी टिचकली असेल तर तिथे 100% लेपद्वारे आराम पडतो. शेतकरी मित्रांनो, आपण त्या गावी चाललेलो आहोत लेप घ्यायला. तर बघा, पायटच जावं लागते, इथलं गर्दी राहते तिथे त्या ठिकाणी का पाहिजे अशी. हे गाव आहे अडगाव शेतकरी मित्रांनो. तर आपण चाललो आहे आता बघा. तर पूर्ण आपण तयारी केलेली आहे. 4 वाजता आपण घरून निघणार आहोत. तर 1.5 घंटा लागते जायला. ते गाव आहे अडगाव शेतकरी मित्रांनो. तर आता भेटू आपण अडगावला. तर आपण आलो आता, सकाळी निघालो होतो, आता आपण आलो आहे अडगावले. हे होय अडगाव लेपचं
दत्तूजी डवरे दाखव. हे लेपवाले, हे लेपवाले दत्तूजी डवरे.
दत्तूजी डवरे. हे बघा, हे बघा, श्री दत्तूजी डवरे लेपवाले. आता बघा गर्दी लय वाढते, खूप गर्दी होती इथे. बघा गाड्या लागलेल्या आहे. हे बघा,
नाही ना, ते तिकडे नाही ना.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे आता श्री दत्तूजी डवरे यांच्याकडे. कोणतंही नस असो, कोणतीही हड्डी तुटली असो तर आराम मिळते शेतकरी मित्रांनो. बघा एक गेट आहे त्यांचं, दत्तूजी डवरे. हे बघा, इथं लावल्या जाते लेप. इथं जेवढे काही बसले आहे सब लेपवाले आहे आणि नंबर लावा लागते आणि आराम पडते. जर कोणाची L4 L5 नस दबली असेल, हड्डी क्रॅक असेल, पाय दुखत असेल, नाही का, सुजन येत असेल तर कोणत्याही प्रकारचा इथे आराम पडते शेतकरी मित्रांनो. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. बरेच गर्दी पाहता, सकाळी या 9-10 वाजता चालू होते आणि गर्दी बघा दिवसभर चालू राहते, फक्त सोमवारी बंद. तर बघितलं शेतकरी मित्रांनो तुम्ही, हे आहे दत्तूजी डवरे. आता दुपारला खूप किती गर्दी होते. तर